News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
News twenty four घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. अहमदनगर महापालिका आयुक्तपदी देविदास पवार यांची नियुक्ती. आज नगरविकास विभागाने काढला आदेश. अहमदनगर महापालिका आयुक्तपदी देविदास पवार यांची नियुक्ती करण्यात आली असून मागील काही दिवसांपासून अहमदनगर महापालिका आयुक्त पंकज जावळे यांच्यावर जालना एसीबीने ट्रॅप केला होता. त्यानंतर आयुक्त फरार झाले होते. त्यामुळे अहमदनगर मनपा आयुक्त पद हे रिक्त होते. मात्र आज नगर विकास विभागाने आयुक्त देविदास पवार यांची नेमणूक केली असून अहमदनगर महापालिकापदी देविदास पवार यांच्या नियुक्तीचा आदेश काढला असल्याने आता अहमदनगर महापालिका आयुक्तपदाचा कारभार नूतन आयुक्त देविदास पवार पाहणार आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.